ताईबाई पवार यांनी मातृशक्तीचे घडविले दर्शन सौ स्नेलताई कोल्हे यांनी केले तांगतोडे कुटुंबाचे सांत्वन तांगतोडे कुटुंबाला सहकार्य करा कोल्हे यांच्या प्रशासनाला सूचना गोदावरी नदी पात्रातील मोटर पाण्याबाहेर काढण्यासाठी गेलेल्या संतोष तांगतोडे हे पाण्यात वाहून गेल्याने दुःखद निधन झाले आहे त्यांच्या कुटुंबाची सांत्वन भेट माजी आमदार स्नेलताई कोल्हे यांनी घेतली गोदावरी पात्रात वाहून जाणाऱ्या तरुणांना प्रसंगावधान राखून मदत करणाऱ्या सौताईबाई पवार व छबराव पवार यांची यावेळी भेट घेत घडलेल्या प्रसंगावर सौ विचारपूस केली संततधार पावसामुळे नदीपात्रात पाणी वाढत असल्याने तांगतोडे बंधू मंजूर जवळील गोदावरी नदीपात्रातून विद्युत मोटारी बाहेर काढण्यासाठी गेले होते मोठ्या प्रमाणात पाण्याचा ओघ वाढल्याने प्रदीप अमोल आणि संतोष तांगतोडे तिघेही बंधू प्रवाहात वाहून जात होते जवळच ताईबाई पवार व त्यांचे पती छबुराव पवार शेळ्या चारत होते नदीच्या पाण्यात त्यांनी वाहणारे तरुण पाहिले असता पवार दाम्पत्याने कशाची परवा न करता मदतीसाठी धाव घेतली छबुराव पवार यांनी स्वतः पाण्याच्या दिशेने झेप घेतली तर ताईबाई यांनी आपली अंगावरील साडी पाण्याच्या प्रवाहात फेकून युवकांना बाहेर पडण्यास सहकार्य केले कोणतेही नातेगोते नसतानाही ताईबाई यांच्या कृतीने हवळ्या व धाडसी मातृत्वाचे दर्शन या घटनेतून झाले जलप्रवाहात अडकलेल्या युवकांच्या दिशेने आपली अंगातील साडी आधार म्हणून फेकून त्यांना मदत करण्याच्या धाडसामुळे या संकटात अमोल आणि प्रदीप यांना बाहेर काढणे शक्य झाले स्वर्गीय संतोष तांगतोडे यांना बाहेर न पडता आल्याने त्यांचे मात्र प्राण वाचू शकले नाही याची तीव्र वेदना ताईबाई यांना झाली आजच्या दाखधकीच्या काळात माणुसकी लोप पावत चालली आहे अशावेळी आपल्या संवेदनशील वृत्तीने पुढे येणाऱ्या सारख्या महिला संकटात आदिशक्तीची ऊर्जा वाटतात ताईबाई यांच्याप्रमाणे त्यावेळी आणखी मदतीला माणसे असती तर कदाचित तांगतोडे कुटुंबावर हा दुःखद प्रसंग ओढावलाच गेला नसता याची हुरहुर मात्र नेहमीच जाणवत राहील या संकटात तांगतोडे कुटुंबाला प्रशासनाने सर्वोत्तपरी सहकार्य करण्याच्या सूचना माजी सौ स्नेलताई कोल्हे यांनी यावेळी केल्या आहेत इतर दोघांप्रमाणे स्वर्गीय संतोष तांगतोडे यांनाही या वाचवण्यासाठी यश यायला हवे होते या भावनेने ताईबाई पवार व कुटुंबियांना अश्रू अनवर झाले